आणि जे आजच जन्म घेले ज्या मला गरजते पतिपत्नी आता मला कुटुंब नाव जन्म तर धर्म संपत्ती आहेत गौरव आहेत आहे अशा लोकांचे नाव आहे पण जे ज्याला गरज आहे आजच्या गरजते कर्मासंजे नाव घेण्याबद्दल ते प्राधान्य आहे जे पात्र

तुमची काय मागणी दोन हजार तेरा मध्ये माझे माले मारलेले माझ्या मुली तीन आणि एक मुलगा आहे मुलगा बी लहान आहे मला पगारीची गरज आहे दोन चार कर म्हणले की मी पगार लावतो लावतो माझ्या तीन हजार घेतले एकदा दोन हजार रुपये घेतले एकदा हजार असे घेत राहिले तरी मला पगार नाही आले माझी एक मुले लग्न केले नाही तर कर्ज कसं नाही फेडायचो मुलगा माझा लहान आहे मुलाची पण सहा सोडी पुण्याला पाहिजे काम करण्यासाठी मुलं पाहत पाहिजे का नाही पाहिजे काय काय सांगाल या पुढची भूमिका मुल माझ्या मुलगा माझा लहान आहे दोन हजार तेरा मध्ये माझे मालक वाढले शेती करून किती काय घालवायचं पात्र शाहू फुले बाबासाहेबांना भाऊच्या विचारांना फेवार वंदन करतो राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या सामाजिक न्याय विभागाच्या वतीने

काही आम्हाला हे नाही आम्हाला पगार पाहिजे मला तर शेती नाही चालता येत नाही काम करता येत नाही मला हे सुद्धा सुद्धा शेती नाही राहायला चार पाच असे येतात पत्र पैसे देऊन दोन दोन तीन तीन हजार काय नाव तुमचं माझं नाव आणतिका बाई सुद्धा पगार काय माझ्या हाती लागत नाही हातात त्याची मुळ मला मागणी आणि दोन पत्रे बांधून मी थप्पट बांधून माझं घर आहे घर सगळ मला राहायला सांग माझी नाही हालचाल किंवा ठरवलं त्या ठिकाणी त्यांना त्या ठिकाणी पैशाची मागणी करतात ज्यांनी पैसे दिले ते पात्र ज्यांनी पैसे नाही दिले हा माझा हा तुझा हा या पक्षाचा

तसंच त्यांनी उत्मात त्या ठिकाणी सुरू केला तालावरच लोणी खाण्याचं काम हे लोक करतायत परंतु त्यांना माहिती नाही किंवा हे आता परंतु सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्व पदाधिकारी तालुकाध्यक्ष आदरणीय नागकर साहेब आमची पुढील भूमिका अशा प्रकारचे आहे की या तहसील कार्यालयामध्ये निवळ आनागोंदी कारभार चाललेला आहे जी संजय गांधी निराधार योजनेवर जी कमिटी स्थापन केलेली आहे निवळ निव्वळ गुन्हेगार प्रवृत्तीचे काही लोक आहेत त्यावर त्यांनी इतरांना त्रास देणे त्यांना दाब टाकणे पैसे उकळणे असे प्रकार करून संबंधित पात्र उमेदवार त्यांनी पात्र उमेदवार त्यांनी घडवून आणणे आणि जे खरेच लाभार्थी आहेत जे की खरे लायक आहेत अशा लोकांना त्यांनी म्हणजे निवळ त्यांचे फॉर्म उडवलेत त्यांना यामधून बाद करण्यात आलेले तर प्रथम आमची अशी मागणी आहे की ही जे समिती आहे या संजय गांधी निराधार योजनेवरची समिती बरखास्त करावी आणि त्यामध्ये एक तहसीलदार हा त्यातला प्रमुख आहे सदस्य सचिव म्हणून तहसीलदाराचं काम असतं पण तहसीलदारांनी कुठल्याही प्रकारची शहानिशा केलेली नाही आणि असे लोक अपात्र केलेले आहेत म्हणून तहसीलदार सध्या तेवढ्याच प्रमाणावर दृश्य आहे म्हणून दुसरी आमची अशी मागणी की तहसीलदार सगळं या प्रकरणामध्ये निलंबित झाले पाहिजे आणि जर येणाऱ्या आठ दिवसामध्ये जर तुम्ही परत छाननी करावी तहसीलदारांना एक विनंती आम्ही करतो की परत छाननी करावी परत योग्य ठिकाणी योग्य निर्णय घेऊन या लाभार्थ्यांना न्याय मिळवून देण्याचं काम करावं नसता हेच लोक येत्या आठ दिवसामध्ये आम्ही तहसीलवार यांचा विराट मोर्चा काढून तहसीलदाराला जब विचारल्याशिवाय राहणार नाही अशी मी सामाजिक न्याय विभागातर्फे आमच्या टीमच्या वतीने मी जाहीर या ठिकाणी आवाहन करतो